प्रश्न क्रमांक एक, नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? ऑप्शन आहेत A Amarkantak, B Bhimashankar, C Brahmagiri, D Dronagiri. उत्तर आहे ए अमरकंटक. प्रश्न क्रमांक दोन, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? ऑप्शन आहेत ए एकवीस एप्रिल, बी सव्वीस नोव्हेंबर, सी सात डिसेंबर, डी एकवीस ऑक्टोबर. उत्तर आहे डी एकवीस ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक तीन, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ऑप्शन आहेत ए समवर्ती सूची, बी केंद्र सूची, सी राज्य सूची, डी वरीलपैकी नाही. उत्तर आहे राज्य सूची. प्रश्न क्रमांक चार, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? A methane, B carbon monoxide, C carbon dioxide, D ozone. उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक पाच, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? ऑप्शन आहेत ए मुख्य कार्यकारी अधिकारी, बी जिल्हा परिषद अध्यक्ष, सी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे सी उपमुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत A Nagpur, B Mumbai, C Nashik आणि डी पुणे. उत्तर आहे डी पुणे.
प्रश्न क्रमांक सात, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूचे कोणते संमिश्र वापरतात? A German silver, B bronze, C bell metal, D aluminium bronze. उत्तर आहे ए जर्मन सिल्वर. प्रश्न क्रमांक आठ, हिमोफिलिया हा कोणता रोग आहे? ए विषाणूजन्य रोग, बी अनुवंशिक रोग, सी जीवाणूजन्य रोग, डी कवकजन्य रोग. उत्तर आहे बी अनुवंशिक रोग. प्रश्न क्रमांक नऊ, रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः खालीलपैकी कोणत्या एककात दर्शवली जाते? ए ग्रॅम प्रति लिटर, बी मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर, सी भाग प्रति दशलक्ष, डी यापैकी नाही. उत्तर आहे बी मिलीग्राम प्रति डेसिलिटर. प्रश्न क्रमांक दहा, मानवी शरीरात कोणत्या रचनेत आंत्रपुच्छ जोडलेले असते? ए लहान आतडे, बी पित्ताशय, सी जठर, डी मोठे आतडे. उत्तर आहे डी मोठे आतडे. धन्यवाद मित्रांनो.